आईच्या मोठ्या टँग्याची गावली, मोठ्या टँग्याची. यो
यो यो हनी सिंग.
ते दुसरे में क्या है. आईच्या मारी शपडी वरांती दुसरी बघा सपाटी गावली. आईचा घो. थांब थांब थांब, आता बॉट सांभाळा.
याच्यातच बोर्ड होता माझा.
आईचा घो जबरदस्त रे भावा. दोरी दोरी अडकता, दोरी अडकता.
अच्छा कडक कडक होतं, ऐकणार नाही.
खरं का? ओढ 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 ओढ,
नाही ऐकणार नाही तर नको नको.
दोरी काढू. यो जर बॉट गावला, जर बॉट गावला तर बॉट फोडून टाक. याच्यासाठी एक्सपर्टच होयो, तरी सोडणार नाही हा. सोड.
नका राहिल्यान माका भाग व्यवहारान.
<laughs>
अडकला एकाड एकाड देखील काढ.
ठीक आहे या.
हे बघ खालचा बकडो अडकला. हम्म एस्टेशन काढताय रे दळासून
ओके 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 ओके, सोड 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 सोड. काटकन धरतली ना. अरे <laughs> आईचं कसली आव, एक नंबर, एक नंबर माल आहे.
उडवल्यान.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा Sam's vlog या अस्सल मालवणी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, माझ्या हाती आहे बघा मटकूळ. म्हणजे कोकणातला ह्या एक अशी वस्तू हा जी आता विलुप्त होत चाललेली आहे मटकूळ. ह्यानी गवात बिवात असं इसकतात काय ह्या करूचं असला. आणि मेन म्हणजे शिरोड्यात कुर्ले धरतात ह्यानी. तर मी आता इलय कुर्ले धरूक, मी आणि भाव असा. हा बघा, हो बघा, हो बघा, हो बघा. <laughs> आणि ही आकी आणि ही आमची रोजची जागा. जवळजवळ कितके महिने आले रे येऊन नाही होतं?
आता सात आठ महिने.
होय, सात आठ महिने तरी जातले येऊंक नाही होतं. तर आज प्लॅन झालो कुर्ले धरूचो. बघूया आता आमच्या नशिबात कितके कुर्ले आहेत ते. तर बने रहो ब्लॉग में और देखते रहो मेरा ब्लॉग. चला थोडा वेळ आता आकी बांधून घेता येऊ. आकी बांधून झाली काही याग्या काक्या घालतलो आणि मगे उचलतलो अशी धरून ते तुमका दाखयतंय आणि कुर्ली दाखयतंय.
खाऱ्या पाण्यातली कुर चिंबोरी आणि खाडीतली चिंबोरी. समुद्रातले वेगळे लागतात टेस्ट आणि हिची जी टेस्ट लागतं ना ती नंबर वन टेस्ट, जबरदस्त. चला आखी बांधून घेता पटापट. आखी बांधून झाली काय थोडे जागा पुढे आखी घालूक चालू केली आहोत. बघूया आता स्टार्टिंग. या दुसरा आता असे तीन चार आ बारीक आहे ना, पहिलीच गावली, बोनी झाली पण बारीक हा एकदम बारीक, म्हणजे तशी एकदमही बारीक नाही, चावलेलं फोडून उडायचं. धर आता धर. आय कशी नाचता बघ, नाचता बघ, कशी नाचता बघ. तर मटकूरला बारीक. दुसरा बघूया. असा असा दोन हात, दोन हात पण बारकेच आहेत ना, दोन आहेत पण बारके आहेत, एकदम बारके नाहीत तसे असत. हे बघ साईज बरी आहे तशी. नको ना, चलो तिसऱ्यात बघूया आता. त्यात असं दोन पडली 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 पडली
चल हे का धर.
ते का धरते पायटे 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 ही बघ यो यो
हे का धर. आता दिसत टाकते.
गेली हे का धर.
सोड सोड सोड, हे कसं
हो हो त्याच्यावर पाय ठेवतो सोमतो. हां
त्याच्यावर मटकूर माझ्या हाती होती बरं.
हम्म
गावना काय ठेव.
यो डेंजर झालो गेम. <laughs> एक पळाली, दोन गावले याच्यात. एक पळा एक पळाली, एक गावली. दोन्ही पडलेले आणि एक गावली, एक पळाली. वांगडात दोन इल्लेले. पुढे जाऊया चला. सगळी मॅनग्रोव्हची झाडं असत.
इथे नाही माका दिसता नाही माका
ख हय नाही घालू होते का?
दिसता नाही.
नाही नाही. आता हैसर बघूया. याच्यात बारीक अशा उडयली. चल मोठी जाऊन गावात परत. म्हाका दिसाकच नाही तुझी. हे बघूया आता काय. आता काय नाही गाव. वाटे वाटे सगळे भुलभुलैया वाटे होत. थांबा हे बघूया आता. दोन असत, दोन असत, बारीक होत पण ओके.
बारीक
त्याच्यापेक्षा तर मोठी होती ती. ओके. ह्याच्यात दोनच होते पण ते साईज जरा लहान होती यांची. बघूया पुढे आता. मला आता पंधरा मिनटाची गॅप घेतली आणि परत परत चाललो त्याच जाग्यात. जास्त ना सहाच असत. काय बघूया पहिल्यांदा काय गावत. मग अशी दोन इल्ले डायरेक्टच. तर काय नाही, काय काय नाही, काय नाही. पुढे पुढे. पहिला राऊंड आमचा झाला, आता त्या दुसरा राऊंड चालू हा. याग उचलला, त्याच्यात काय नाही. पुढे बघूया, ह्याच्यात बघूया काय आता. हा एक असा, एक असा बारीक आहात पण एक असा. ए पाले हात जरा
पट्टे मारे का
एकच हा चावली चावली चावली. धर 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 धर. अरे
हे का हे का कुठली धर
अरे आईच्या
पॉवरफुल धरली
पळा होती. ह्याचा हडे काय केलं ना तो
पण काढलंय मी तो उडायलंय
क तोडलं.
सोडलंय तो.
ही पळाली, चावली आहे का पोटाक चावली.
ते बारकी ती बारकी बारकी खास करणं लागतात बाग बाहेर. मला कसले उडायचं सोडू. चलो
थर्ड. ओ दोन पण ते बारीक आहे, खूपच बारीक आहे ना.
खूपच बारीक आहे. एक जाऊया एक जाऊया
जरा मोठी आहे ती जरा एक घेऊया.
एक परत बघ
काय बघूया काय आता. दोन आहोत, एक बारीक आहे एक मोठी आहे.
बारीक आहे. जाऊ दे.
ती बारीक आहे ना,
थोडंसं बघ.
तेवढं बारीक आहे तेवढे. चल गेले. काय ते खूप येतात आता सध्या. काय बघूया आता. इधर देखते काय नाही ह्याच्यात, काय नाही. आता पुढे एक रवला, एकच रवला मग लास्ट रवलेला आहे तो एक. मग असे दोन इल्लेले. आता बघूया किती येतात ते.
दोनच आहोत पण ते एक मोठी एक बारीक आहे.
अरे
बारीक असतात ना, उडाय चल. ह्याच्यातही बारीकच दिले, ह्याच्यातही बारीकच दिले, त्याच्यामुळे घेऊन काही फायदा नाही आमका. उडयले त्याच्यात. चला सेकंड राऊंड ओव्हर. आता परत रेस्ट आणि थोड्या वेळान परत पण ब्लॉग तुमका कंटिन्यू दिसतलो. चला मंडळी, येतात तिसरा राऊंड. तर काहीतरी गावाने मोठा छोटासा बघूया. खूप झाला आता. ओ देवान ऐकलेन ऐकलेन देवान ऐकलेन. चला मोठी गावली, मोठी बारकी आहे ते उडे.
मोठं सोकवलं मोठ
मोठो गावलो मोठो. एक मिनिट थांबा, तुम्ही दाखवायचं. बघा मोठी गावली मोठी. थांबा दाखय पहिल्यांदा. अच्छा कसली गावली बघा, सणसणीत हा, खूप वक्तान गावली. फोडल्यानेचा हम्म धोक गेलो.
बोटी ओढायला सुजून झाली.
हा
बोटी ओढायला सुजून
<laughs> बोटी एवढ्या सुजून यायचे. साईज खूप मोठी होती याची. बोटी एक चावली.
आग ना ह्या नाही काय
तर दोन आक्यातनी तर मोठे गावले दोन. पुढे बघूया. मोठे म्हणजे बरेच होते मोठे. माझ्यासारखे तर एकट्या एकट्या धरू जाऊचे नसते. पिशी आपलं धरेन मी. बघूया आता तिसऱ्या आक्यात काय गावत आता. ह्या कांदळवन पुरा म्हणजे मॅनग्रोव्हची झाडं जी असतात ना ती असतात थंयसर जास्त प्रमाणात. पोचलो आहे तिसऱ्या आक्याकडे, बघूया.
कुठे
नाही ह्याच्यात बॅड लक. तिसऱ्यात काय नाही. चौथ्यात बघूया. तिसऱ्यात माया चौथ्यात बघूया आता.
हम्म
चौथ्या आक्याकडे गेलो काहीतरी काहीतरी व्हाय आता. हो दोन असत, दोन दो है दो.
एक गेली ती छोटी.
एक पडली. चल बारकीची पडली, मोठीची आहे. अशी का बारकीची असली तर का टाकूच होता. ही मोठी आहे.
ए चलो, दोन रवली आहेत, चार उचलली आता जस्ट. असा असा बरी आहे साईज, बरी आहे, बरी आहे साईज. ओके, गावली. लास्ट रावला टक्के बघूया आता. लास्टचा रावला टक्का. हे काटे डेंजर होते. चला लास्ट बघूया आता काय आता काय होता होती, पण आख्या क्रॉस झाला आणि गेली. जाऊ दे चला, काय फरक नाही पडला. थर्ड राऊंड होता या. थर्ड राऊंडात तीन चार गावले ना रे, चार गावले. तीन राऊंडात झालेली असत आणि आता ह्या लास्ट राऊंड हा आणि इतके कुर्ले गावले. आता लास्ट राऊंडात बघूया. लास्ट राऊंड म्हणजे आता सगळे आकी जी आहे ते काढूकच घेतलो आता. तर आता स्टार्टिंगपासून ना आता एंडपासून चालू करतो, बघूया. आता झाले एक पंधरा वीस मिनटं झाली बसा आता. आता एंडपासून बघूया, आता शेवटापासून चालू करीत. काय नाही काय नाही म्हणजे आता ह्या आख्या बंद करूया, गुटाळ घेऊचा. चला एक तर गुटाळून झाला, आता पुढे बघूया. सहज आखी होती टोटल, जास्त नाही होते. बघूया याच्यातही काय नाही. चला याच्यातही काय नाही. हा ह्या गुटाळूक
काय नाही. कसा
चला दोन झाली आता. यो तिसरा आता. चला असा हो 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 असा दोन खाली गेली, तिसराच गावली. बरी साईज ओके. दोन खाली गेली, तिसऱ्याच गावली.
पुढे हो.
हवा आहे का? हे चौथा ना बारीक होती याच्यात, ती पडली आपणच. याची काय टाकतो होतो, बारीक होती. चार झाली, दोन रवली आता. पाचव्या आक्याचा थंय चाललो, पाचव्या आक्याकडे. यो नाही, ह्याच्यात काय नाही. चलो तर शेवटचा आक्या रावलेला ला सहाव्या. बघूया क्या मिलता है. है
नाही.
नाही आहे. हो लास्ट आक्यात काहीच नाही. म्हणजे शेवटा शेवटा जेव्हा काढू जातो ना आम्ही तेव्हा जास्त करून काय मिळणार नाही. ह्या असाच <clears throat> तर गावले आमका तसे बघू तसे दहा एक तरी गावले बरे.
नाही नाही.
तर आता सगळी आखी जी असत ती बांधून घेतलेली असत सगळी गुटाळलो.
त्या दाखवायचं मध्ये त्या दाखवायचं टाकी मध्ये
हां हा गुटाळलेली आहे सगळी आखी आता. तर मंडळी आमका तुमका दाखवते पहिल्यांदा कितके कुर्ले गावले ते. हे बघा इतके कुर्ले गावतात हे बघा. ओके, म्हणजे याच्यात मिक्स असतात, बारीक मोठे मिक्स असतात. मोठे हे चार पाच गावलेले असतात आणि बारीक आहेत. पहिल्यांदा जे स्टार्टिंग गावले तुम्ही बघल्यात ते. तर मंडळी, तुमका व्हिडिओ कसा वाटलो कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करू विसरू नकोत. हा, आज खूप मजा येईल कुर्ले धरू. चला आणि बघूया <clears throat> रात्री पण प्लॅन असा. आता तुमका वेगळा प्लॅन तर तुमका रात्री सांगतोय. चला बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करू विसरा नकोत. Sam's vlog, bye bye.
ताटली अडचण आहे भाऊ, बाहेर पळालेला नाही झाला मग.
नाही पळायचं.
भुतुर धामू.